400 दो, 1000 का हिसाब रहेगा.
बाहर मैं अकेला हूँ, अक्खा बाहर मैं बोल रहा हूँ यार तुझे.
भिवंडीत सुरू असलेल्या या जुगार आणि मटक्यानं अनेकांची आयुष्य देशोधडीला लागली आहेत. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत तर अनेकांचं छत्र हरवलंय.
हमारे घर के आदमी जाते जुआ खेलते, घर पे आते पैसे मार करते, घर में झगड़ा करते, पैसे नहीं देते बच्चे लोग. हम लोग परेशान होती थी खींच के कैसा काम करते खाते और बहुत परेशान हम लोग रहते हैं घर वाले से एकदम. जुआ खेलते जाके क्या कर.
बाहेर 200.
लाहोटी कंपाऊंड, नारपोली, कुंभारवाडा अशा अनेक ठिकाणी राजरोसपणे हे अड्डे सुरू आहेत. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी याची दखल घेतली आहे. शिवाय मुख्यमंत्र्यांपर्यंत पत्रव्यवहार सुद्धा केला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आणि कारवाई सुद्धा झाली. मात्र 2 दिवसात पुन्हा अड्डा सुरू.
युसुफ आणि अन्नू यांचा पोलिसांचा हात आहे, आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचे भिवंडीमध्ये जुगार अड्डे बंद होणार नाही असं आम्हाला वाटतंय. आणि आम्ही जॉईंट सीपीकडे पण गेलो होतो, पण जॉईंट सीपीने आम्हाला सांगितलं, आश्वासन दिलं की ते लवकरात लवकर बंद होईल, पण अजूनपर्यंत काय ते बंद झाले नाही.
बाहेर 200.
लोकांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय तर पोलीस कारवाई सुरू असल्याचं सांगतायत.
आणि भिवंडीची.
मात्र भिवंडीतील मटका किंग म्हणून प्रसिद्ध असलेला युसुफ खान हा मात्र फरार आहे.
आम्ही यापूर्वी जुगार अड्डा चालवणारा जो अज्जू नावाचा इसम आहे त्याला तडीपार केलं होतं. तडीपार केल्यानंतर त्याची तडीपारीचा पिरियड संपून ती तडीपारी रद्द झाली आणि तो मागील एक महिन्यापासून आपल्या शहरामध्ये पूर्वीचा व्यवसाय करत आहे असा आम्हाला वेळोवेळी माहिती मिळाली.
पोलिसांनी कारवाई केल्याचं सांगितलं असलं तरी पुन्हा हे अड्डे 2 दिवसात सुरू होत असल्यानं याला पोलिसांचा किंवा कोणा राजकारणाचाच तर आशीर्वाद नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. सुहास रेडेकरसह दीपक पळसुले, ABP माझा, भिवंडी.
अंदर 150.